एका निवांत रविवारी आम्ही आमच्या रत्नागिरीजवळच्या एका गावात गेलो होतो शेती बघण्यासाठी, म्हणजे शेती कशी करतात हे बघण्यासाठी. आणि गावचं नाव होतं काजरघाटी. नावाप्रमाणेच घाटीच होती, म्हणजे जाताना घाटी उतरावी लागत होती आणि परत येताना हीच घाटी चढून यावी लागणार होती. गावातील लोकांचा म्हणजे स्थानिक लोकांचा हा नेहमीचा रहदारीचा रस्ता, पण पावसामुळे पायाखाली शेवाळ धरलेली असल्याकारणानं माझ्यासारख्या नवख्या लोकांना सांभाळून पावलं टाकावी लागत होती.
नाही, मला आता कळलं, आता मला ग्रीप मिळाली. राणी, तू मागे नको बघू, म्हणजे मी येते.
इकडे हा जो उतार दिसतोय ना, तसेच उतार उतरत उतरत आम्ही इथपर्यंत येऊन पोहोचलो होतो. ज्यांच्या शेतात जायचं होतं आम्ही त्यांच्या आधी घरी पोहोचलो आणि तिथून नंतर त्यांच्या शेतात जायला निघालो.
साईश, आई कुठे आहे? ये ना. कुठे चिखल करायचं वगैरे चालू आहे, पण आवाज येतोय.
आता जे दिसतंय ते शेत त्यांचं.
नाही नाही, मला माहिती नाही नक्की काय आता शेत नाही.
अच्छा, तू शेतात नाही आलीस कधी?
आले शेतात, पण असं मी सांगू शकणार नाही हे शेत यांचं आहे.
हां, शेतात आलेला शेतीसाठी?
आलेलो, स्वरा लहान होती.
ही कोकणातली भात शेती, मात्र इथे जवळ खाडी असल्याने ही शेती पूर आला ना की सगळी शेती पाण्याखाली जाते.
गुड्ड्याच्या शेताला लागूनच नदी आहे, त्यांना सगळी ती पूर आला की शेती सगळी जात नाही पाण्याखाली.
त्यांची पण जाते.
इच्छित स्थळी येऊन पोहोचलो. बघितलं तर शेतं वाऱ्यावर डौलाने हलत होती. आम्ही शेतामध्ये प्रवेश केल्यावर सरळ रेषेत लावलेली रोपं दिसली. ती वाफा पद्धतीने केलेली शेती आहे, त्याला SRT म्हणतात, सगुणा राईस टेक्निक. ही शेती करण्यासाठी पारंपरिक शेतीप्रमाणे चिखल नाही करावा लागत. आम्ही त्या रोपांच्या मधल्या वाटेतून रोपांना धक्का लागणार नाही याची काळजी घेऊन पुढे पुढे निघालो आणि पुढे जी हिरवीगार वाऱ्यावर डौलाने हलणारी शेती दिसते ती पारंपरिक शेती आहे. रोपं वरती आली होती, ती काढण्याचं काम चालू होतं, म्हणजे शेतीच्या भाषेमध्ये दाढ काढली जातीये.
हे इथला अंदाज तरी चालेल. हा, मोठं
व्यवस्थित बसशील.
हा.
पुराचं जे पाणी भरतं त्यामुळे होतं कसं, संपूर्ण सगळी लावलेली शेती वाहून जाते.
हम्म.
त्यामुळे ही शेती आम्ही करायची सुरुवात केली.
कुठली म्हणाली ती शेत?
ही SRT.
SRD.
SRT हा वाफा पद्धत.
SRD वाफा पद्धतीची शेती.
हा, वाफा पद्धत सोपीच आहे तशी.
मी सोपी आहे जरा त्याच्यापेक्षा.
हा, सोपी आहे, पण नांगरणी उखळणी काही सुद्धा नाही.
हम्म.
ते केल्यामुळे काय होतं, सगळा चिखल असतो नवीन, तो सगळा धुवून जातो पुराच्या पाण्यात.
हम्म. हम्म.
मग आमचे हे पुढचे हे शेत आहे ना, हे असंच खराब सगळं झालेलं आहे, खड्डे पडले ते.
हम्म.
तर ते एवढं उंच होतं.
असं. हम्म हम्म हम्म.
हा, ते पुराच्या पाण्याने खड्डे पडले.
असं असं.
हा, आणि ती बाजू मग ती आम्ही बंद पडीक राहिली.
हा
पुराच्या पाण्याने माती सगळी वाहून गेली ना, त्याच्यामुळे मग ती तशीच पडून राहिली.
हा हा हा. म्हणजे माती वाहून गेली आणि अशी खाली गेलं हे हा भाग.
हा, माती वाहून गेली सगळी. हा, खाली भाग गेला.
असं
मात्र शेजारच्या मळ्यामध्ये पारंपरिक शेती चालू होती. रोपं काढायचं म्हणजे दाढ काढायचं काम चालू होतं. यंदा 2025ला पाऊस मे महिन्यातच चालू झाला. परंतु दरवर्षी साधारण 7 जूनला रवीने म्हणजे सूर्याने मृग नक्षत्रात प्रवेश केल्यानंतर मृग नक्षत्र लागतं, म्हणजे मिरग चालू होते, तेव्हा पेरण्यांना सुरुवात होते. यावर्षी निसर्गाने आपला वेगळाच रंग दाखवलाय. पारंपरिक शेतीमध्ये पेरणी झाल्यानंतर साधारण महिन्याभरात रोपं वरती येतात, ती काढली जातात, म्हणजे दाढ काढली जाते. नंतर उकळणी नांगरणी केली जाते. बघा, उभं आडवं मशीन फिरवून नांगरणी केली जाते. याला पॉवर टिलर म्हणतात. बहुधा हे मशीन फिरवण्याचं काम पुरुषच करतात. त्यानंतर शेतात चिखल करावा लागतो, मग लावणी लावली जाते. शेतामध्ये हीच आता कामं चालू होती. कोकणात पावसाळ्यामध्ये भातशेती केली जाते आणि ज्यांची शेती आहे असे मुंबईचे चाकरमानी खास लावणीसाठी गावाला येतात. हे आहेत प्रमोद भडकमकर, यांच्याच शेतात आपण शेती बघण्यासाठी आलोय.
बियाणं घेते विकत घ्यावं लागतं.
यांची 18 गुंठे शेती आहे. 30 मण भात पिकवतात. यांच्या घरातील 4 ते 5 माणसांना हे धान्य वर्षभर पुरतं.
सरकार बियाणं देतं, यावर्षी सरकारने बियाणं दिलेलं आहे.
दिलंय का?
हा, दिलेलं आहे, बियाणं मिळतं.
पूर्वी आपण ग्राम 30 किलो एक भात वापरतो ना, 30 किलो.
अच्छा, म्हणजे इकडे कल आहे या शेती करण्याकडे.
यांना तुम्हाला माणूस कमी लागतो,
सरकून जाते आमच्या इकडे करायसाठी कोणती
माणूस कमी लागतो.
म्हणजे तुम्हाला मजूर लागतो ना, तो
आणि ते जमते नाही,
हा,
मजूर आजकाल माणसं काम करतो.
मग अर्धा भेटतात
म्हणजे अजून लोकांच्या पचनी पडायची ही सगळीजण अजून ती पारंपरिकच शेती करतात लोक.
पारंपरिकच करतो.
नंतर ह्याला करायला.
नुकसान जे आहे तर आम्हाला 3 पोती खत लागायचं युरिया.
हा, आता
हा,
आता ते युरिया वेगळं आम्ही 40 किलो फक्त वापरतो.
आता 40 आणि अगोदर किती लागायचं?
किलो वापरतो. 3 पोती आम्ही मारतो.
अच्छा, कमी लागतं आता. खत कधी नेमकं मारायचं असतं?
आता हे आता याची उंची जरा अजून एक भर वाढली ना, त्याला ह्या 4 मध्ये एक भर
हम्म. खत मारणार. हा, तसं.
याला तुम्ही खत दिल्यानंतर किमान याला 40 ते 45
ही जी रोपं लावली आहेत ना, त्याला 40
हा,
हा गावाचा
फुटवे येतात आणि एका काडीला 300 दाणे असतात.
एवढा आहे.
पण या शेतीमध्ये रान
त्याच्या
40 काय म्हणाला त्याला?
खूप वाढतं, ते मात्र बेणावं लागतं किंवा एक औषध येतं, ते मारल्यावर रान तेवढं मरून जातं, रोपाला इजा नाही पोहोचत.
300, 400 ते 300 दाणे
दाणे असतात. ती लोंबी माहितीये मला.
ते म्हणा आता बांधायला आणलंय.
ती आपण दसऱ्याला वगैरे
हा एक फायदा आहे.
हा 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 हा.
बाजारामध्ये येते विकायला ना, मी आणते ती लावायला आवड.
लागणारं बियाणं कमी लागतं, खत कमी लागतं आणि उत्पन्नही त्याच्यात दुप्पट येतं.
हम्म.
आणि आपण दोनच माणसं करू शकतो.
होय ना.
करू शकतो.
हम्म.
आता तिकडे कशी तरी एवढी पाच सहा लोक आहेत, तशी पाच सहा लोक लागत नाही.
हो. मग तुम्हाला चिखल करावा नाही लागणार इथे? काहीच नाही ना.
नाही, चिखल नाही.
आणि हे जेव्हा ह्याच्यात रान येतं, गवत
श्री चंद्रशेखर भडसावळे या कृषीतज्ञांनी या वाफा पद्धतीच्या शेतीचा शोध लावलाय.
हम्म. अच्छा, ते रान असं येतो त्याला. हा,
हा, रान येतं त्याला.
फक्त रान मारतोय आणि तर त्याला साचा आहे.
या शेती पद्धतीत जो साचा वापरला जातो तो हा साचा आहे, ज्याचं नाव सगुणा.
साचा आहे. हम्म.
त्या साच्याचं नाव सगुणा.
सगुण.
सगुण साचा.
शेत आणि आजूबाजूचा परिसर प्रेमात पडण्यासारखा होता.
याला पोहता येतंय वाटतं.
होय, शायनिंग मारतोय.
<laughs>
ए चल, मी ए आम्हाला जायचंय कृपाले, जबाबदारी आम्ही नाही घेणार.
त्याला टाकून जाऊ नका गो एकट्याला.
चल प्रणव, त्याला सांग यार, चल लवकर.
शेजारीच खाडी आहे. रविवारचा दिवस असल्याने काही मुलं पोहण्याचा आनंद पण घेत होते.
व्यवस्थित पकडलंयस ना? नदी जवळ जाते.
नदी पण हीच नदी जरी पुढे लागते.
म्हणजे खाडी आणि नदी मिळत असेल कुठेतरी ना?
ते समोरचं सोमेश्वर ना,
हा.
रस्ता तो सोमेश्वरचा ना?
हा.
सोमेश्वरातली घरं दिसत आहेत.
नाही, इकडनं आता रस्ता केलेला आहे. हा.
थोड्या दिवसांनी इथून पण होईल रस्ता.
हा, नाही, ते आता जेटी होणार आहे.
जेटी होणार आहे. वा वा वा.
हो.
जेटीवर काय करणार मग? मासे पकडणार?
हम्म.
पावसाळ्यात एकदा तरी अशा ठिकाणी भेट द्यावी, त्यानिमित्ताने कृषी पर्यटन होऊन जाईल. परत आम्ही आमचा मोर्चा शेताकडे वळवला. मुलांचा आवडता खेळ. <laughs> शेजारील खाडीजवळ फिरून आल्यानंतर पाहिलं तर या लोकांनी लावणी लावायला घेतली होती.
रत्नागिरीहून आलेला माणूस शेती करतोय.
त्याचा योग होता आज येण्याचा.
होय,
द्या काका, त्याला द्या, त्याला मजा वाटती.
शेत उगवेल असं लाव रे बाबा.
ए ये ना चहा चहा प्यायला.
कोण आले आले झालं एवढे
आम्ही चहा प्यायला आलोय बांधावर बसून. श्रेयसचा चेहरा बघा झाला तो पडला बिचाऱ्याचा.
होय.
कुठे पडला?
या तीव्र इच्छा आहे, थांबा.
काय वाटतं, मस्त वाटतं ताई? तिथे आम्ही गणपती विसर्जन करतो. हा ते
देते देते घे.
नाही, मी पाहुणी नाहीये.
त्याला दे,
देते थांब, त्याला पण
त्याला दे.
नंतर शेताच्या बांधावर बसून गप्पा मारत मारत चहापानाचा कार्यक्रम झाला.
त्यांना नाव
त्यांना चोळून चोळून धुवावे लागणार कपडे.
ते मला ते पाणी प्यायला.
हा, हे घे घे.
आम्ही पण आणलंय पाणी, तिच्या ह्याच्यातच राहील.
तू नाही चहा पीत?
का नाही पिणार आहे?
आम्ही शेती बघायला गेलो होतो. खरं तर बांधावर उभं राहून पावसाळी वातावरणात हे सर्व बघायला छानच वाटतं, पण शेतकरी माणसाचं आयुष्य सोपं तर मुळीच नाही. खूप कष्ट आहेत यामागे. निसर्गानं साथ दिली तर ठीक, नाहीतर जर निसर्ग कोपला तर केलेल्या कष्टावर पाणी पडू शकतं.
आईच्या हातात दे ते सगळं, भरपूर दे म्हणजे व्यवस्थित दिसेल.
हा,
हा असं दे. हा
बांधावर बसून लावते गे.
हा चालतं.
एवढंच लावायचं?
नाही नाही, 2-3 घ्या. हा 2-3 घ्या. सावकाश. हा
मी लावते काय बरोबर?
हा लावा तुम्ही, आम्ही बघू नंतर काय करायचं ते.
डबल काम.
नाही करू मग काय करायचं ते, त्याच्यात घालू बरोबर मध्ये.
एवढे आलाच आहात तर लावणी लावण्याचा पण अनुभव घ्या असं कोणीतरी म्हटलं, तेव्हा मग शेतात उतरलो आम्ही. खरं तर या बाबतीत आम्ही अज्ञानीच. हे सर्व आजपर्यंत लांबूनच पाहिलेलं. आयुष्यात पहिल्यांदाच हा अनुभव मिळत होता. लावणीचा अनुभव घेतल्यानंतर मग आमची पावलं परतीच्या वाटेला लागली. परतताना कापणीला परत यायचं मनाशी ठरवलं. बघूया जमतंय काय ते परत यायला. व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि Foody ARCHANA हे माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.